नमस्कार. सकाळी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. आता एक पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षाच्या महिला नेत्याला फोन करतो, साधारणतः चोवीस, छत्तीस, चाळीस काय सेकंद बोलतो. त्यात म्हणतो म्हणे की तुमच्यासारखी रणरागिणी बहीण मला मिळाली, त्याचा मला अभिमान आहे. मग हे स्क्रीनशॉट आणि हे सगळे विषय पोहोचतात मीडियापर्यंत, मीडिया त्याची बातमी करते आणि उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये या महिला नेत्याच्या विषयी किती प्रेम आहे याच्याविषयीची चर्चा सुरू होते. हरकत नाही, त्यांच्या नेत्या, त्यांची चर्चा, त्यांचं प्रेम त्यांच्यापुरतं मर्यादित राहू दे. मीडियाचंही मला आश्चर्य असं वाटतं की यांना याची बातमी करावी वाटते. It's okay. मी तुम्हाला आता काही ट्विट दाखवतोय त्याच पक्षाच्या समर्थकांनी केलेले. म्हणजे एखाद्या मुद्द्यावर सकारात्मक वातावरण सुरू झालं की उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या या नेत्या त्याची कशी वासलात लावतात आणि त्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्या नुकसानीसाठीच कसे प्रयत्न करतात या अर्थाने ती पोस्ट आहे. अगदी खरं आहे, या नेत्या सातत्याने उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं समर्थन करता करता नुकसान कसं करता येईल याचाच विचार करत असतात. हे अर्थात उद्धव ठाकरेंना समजायला हवं, त्याच्याशी आम्हाला काही सोयरसुतक असण्याचा संबंध येत नाही. पण जेव्हा जेव्हा Mumbai मध्ये असं काही घडत असतं, चांगलं काही घडत असतं की लोक एकत्र येतात, मध्ये मध्ये दिवाळीच्या फटाक्याचा आवाज येत आहेत ना, मी मागचं बॅकग्राऊंड तुम्ही बघत असाल तुमच्या लक्षात येईल की मी दिवाळीसाठी गावाकडे आलेलो आहे, त्यामुळे हे असे वेगवेगळे आवाज तुम्हाला येत राहतील. फटाके वाजले पाहिजेत ना दिवाळीत. काही जण फटाके वाजवणार होते म्हणून मला त्यांच्या फटाक्याला उत्तर म्हणून काही फटाके वाजवून दाखवायचे आहेत म्हणून तर हा व्हिडिओ करतोय. आणि याचे अगदी इत्यंभूत पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. उद्धव ठाकरेंना त्यांच्या एका नेत्याने व्हॉट्सअपवर लांब लचक मराठीतून मेसेज केला होता, मराठीतून ना, की या महिला नेत्या त्यांच्या पक्षाची कशी वाट लावतायत, कशी ब्लॅकमेलिंग करतायत, काय काय करतायत हे सांगणारा एक व्यवस्थित मेसेज त्यांनी केलेला होता. अर्थात उद्धव ठाकरेंच्या व्हॉट्सअपवर मेसेज टाकला तरी दोन टिकच्या पलीकडे काही दिसत नाही आणि या बिचाऱ्या नेत्याच्या पुन्हा पुन्हा तर दोन टिक दिसणं बंद झालंय, म्हणजे ब्ल्यू टिक होत नाही.
आणि या ब्ल्यू टिक न होण्यामुळं अनेक नेत्यांना आपला संदेश उद्धव ठाकरेंच्या पर्यंत पोहोचलाय की नाही हेच कळत नाही. आता तर सिंगल टिकवर काम भागायला लागलंय आणि त्यांचा डीपी दिसणं बंद झालंय. म्हणजे याच महिला नेत्यांनी व्हायरल केलेल्या कॉलच्या स्क्रीनशॉटमध्ये डीपी दिसतो आणि या बिचाऱ्याच्या मेसेजवर डीपी दिसत नाही, म्हणजे त्याला ब्लॉक केलंय. राज्यस्तरावरच्या आपल्याच नेत्याला ब्लॉक करणारे उद्धव ठाकरे कोणत्या पातळीवरचा पक्ष सांभाळतायत हे कळलं पाहिजे. सातत्याने या महिला नेत्यांच्या विषयामध्ये तक्रारी आलेल्या आहेत. म्हणजे आमच्या बीडवाल्यांनी केल्या आहेत, परळीवाल्यांनी केलेल्या आहेत. त्यांनी सांगितलंय की कसे एसी बसवून घेतलेत, कसं फर्निचर करून घेतलेलं आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा उद्धव ठाकरेंना या महिला नेत्यांच्या विषयात जाग येत नाही. आता मी जी कहाणी सांगणार आहे ती फार भयंकर आहे, ती जरा नीट ऐकावी, समजून घ्यावी. कहाणी अशी आहे की या महिला नेत्या सत्ताधारी पक्षाच्या, उद्धव ठाकरेंना न आवडणाऱ्या पक्षाच्या, उद्धव ठाकरेंच्या पक्षाची वाट लावलेल्या पक्षाच्या एका खासदाराला अत्यंत गोपनीयरित्या भेटल्या. म्हणजे हा फोटो माझ्याकडे आहे, याचा पुरावा मला तुम्हाला द्यायचा आहे. म्हणजे फोटो दाखवणार नाही, दाखवणार नाही यासाठी की ती ती भेट लिमिटेड लोकांच्या मध्ये झालेली होती आणि लिमिटेड लोकांच्या मध्ये भेट झाल्यावर ते उघड करावं असं अजिबात होत नाही. ऑफ व्हाईट कलरची साडी, मरून कलरचं ब्लाऊज, खासदाराच्या हातामध्ये चहा प्यायला तो प्याला चहा पितानाचा आहे, टेबलावरती दोन पाण्याच्या छोट्या बाटल्या, वन टाइम वाल्या, ज्या आता ग्लासच्या ऐवजी ज्या बाटल्या वापरणं चाललंय त्या पाण्याच्या बाटल्या, दोन दोघाच्या समोर बसून चर्चा करतायत. आणि हा तोच खासदार आहे ज्याचं उद्धव ठाकरेंच्या सोबत अजिबात जमत नाही. डील काय होते? डील ही होते आहे की जितकं शक्य आहे तितकं खच्चीकरण तिथे राहून करावं आणि ऐन वेळेला उडी मारून उद्धव ठाकरेंना न आवडणाऱ्या पक्षात जावं. तिथे त्या पक्षाच्या नेत्यांनी राज्यसभेवर या महिला नेत्याला घ्यावं, जे थेट खासदार करावं. ज्या आमदार होण्यासाठी इकडे आल्यात ना त्यांना थेट खासदार करावं अशी डील होती. त्या खासदारांनी हे मान्य केलं की नाही मला माहित नाही, पण या मात्र हे प्रस्ताव घेऊन गेलेल्या होत्या. आता मी साडी कोणती आहे, ब्लाऊज कोणता आहे, टेबलवर काय होतं हे सगळं सांगतोय, याचा अर्थ ते छायाचित्र माझ्याकडे उपलब्ध आहे.
पण एखाद्याला विनाकारण बदनाम करू नये यासाठी मी ते छायाचित्र उघड करत नाही. झालंय काय, या महिला नेत्याला कळलंय की आपलं भलं आता उद्धव ठाकरेंच्या हातून होणं शक्य नाही, कारण आमदारकी मागावी तर विधान परिषदेवर आमदार निवडून द्यावेत असं संख्याबळ विधानसभेतल्या आमदारातलं नाहीये. दुसऱ्या कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवावी तर स्थानिक स्वराज्य संस्था नावाचा मतदारसंघ अस्तित्वात नाहीये. तीन चार पक्षाच्या वाटणीमध्ये विधान परिषदेचा कुठला मतदारसंघ मिळणार नाहीये. राज्यसभेवर एक खासदार पाठवायला सत्तावीस जागा किमान लागतील. जिथे संजय राऊतांचं वांध झालंय, जिथे शरद पवारांचं वांध झालंय, तिथे यांचा या वादळात दिव्या दिवा लागणार आहे कुठून? त्यामुळे उद्धव ठाकरेंच्याकडून आता काही मिळेल ही शक्यता उरलेली नाही. त्यापेक्षा जिथून मिळतंय तिथे गेलं पाहिजे हे यांच्या डोक्यात येत आहे. त्यामुळं उगाचच लोकांना मिंधे म्हणता म्हणता आपण मिंधे व्हायला गेलेल्या या नेत्या उद्धव ठाकरेंच्या एकूणच पक्षाचा कार्यक्रम वाजविण्याच्या तयारीत आहेत का? कारण त्यांचे समर्थक तर असंच म्हणतायत. व्हॉट्सअपचा एक स्क्रीनशॉट माझ्याकडे अवेलेबल आहे, एका नेत्यांनी साहेबांना पाठवलेला, की जो स्क्रीनशॉट मध्ये तो सरळ म्हणतोय की बाईंनी सरळ सरळ व्यापार मांडलाय. दुसरं एक ट्विट आहे जे मी तुम्हाला दाखवलंय, ज्या ट्विटमध्ये या बाई थोडं अनुकूल वातावरण झालं की कशी वाट लावतात हे अगदी इत्यंभूतपणे लिहिलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे तो फोटो की ज्यात यांनी सरळ सरळ खासदाराशी डील करण्याचा खासदारकीसाठीचा प्रयत्न केलेला आहे. चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं उदाहरण तर याच्या आधी कित्येक घडले. परळीवाल्यांनी आरोप केलाय, बीडवाल्यांनी आरोप केलाय, एका जिल्हा प्रमुखांनी तर कानाखाली ठेवून दिली आहे. अशा कितीतरी आरोपांनी उद्धव ठाकरेंच्या समोर सत्य येत असताना झोपलेल्या उद्धव ठाकरेंना जाग करायचं कसं हाच प्रश्न आहे. त्यामुळं आपलं काम आता जाग करायचं उरलेलं नाहीये, तर जे आहे तेवढं सांगण्याचं आहे. नमस्कार.